महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील प्रेक्षकांची लाडकी हास्यरसिक सई ताम्हणकर आगामी काही एपिसोड मध्ये दिसणार की नाही? तर मंडळी, चला मग जाणून घेऊया. सई ताम्हणकर हास्य जत्रेच्या काही एपिसोड मध्ये दिसणार नाही आहे. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सई ताम्हणकर ही सध्या मराठी आणि हिंदी सिनेमातून तिच्या अभिनयाची छाप पाडत आहे. अभिनेत्रीने बॉलिवूडमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. याशिवाय सोनी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम महाराष्ट्राची हास्यजत्रामध्येही ती परीक्षक किंवा एम एच च्या भाषेत म्हणायचं झालं तर हास्य रसिक या भूमिकेत दिसते. त्यामुळे मराठी, हिंदी सिनेमा आणि टीव्हीवरील सईचा बोलबाला आहे. या दरम्यान सईसाठी हास्य जत्रा पाहणारे प्रेक्षक नाराज होतील अशी पोस्ट अभिनेत्रीने शेअर केली आहे. सईने केलेल्या पोस्टवर असा अंदाज बांधला जातो की ती महाराष्ट्राची हास्य जत्राच्या आगामी एपिसोड मध्ये देखील दिसणार नाही. गेल्या काही एपिसोड मध्येही सईच्या जागी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हास्य रसिक ही जबाबदारी पार पडताना दिसत होती. दुसऱ्या प्रोजेक्टसाठी सई महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून दूर आहे. त्यामुळे एम एच ची तिला आठवण येत आहे. अभिनेत्री या सेटवरील शूटिंगला मिस करते आहे. सईने महाराष्ट्राची हास्य जत्रासाठी तिने लेटेस्ट पोस्ट केली आहे. या कार्यक्रमातील तिच्या खास जागेची सईला आठवण येत आहे. दरम्यान आगामी वेब सिरीज साठी शूटिंग करत असल्याने तिने हास्य जत्रेच्या शूटिंग मधून ब्रेक घेतला आहे. त्यामुळे हास्य जत्रेचे काही एपिसोड सई शिवाय प्रसारित होतील अशी शक्यता आहे. सई अलीकडेच तिच्या दोन चित्रपटांमुळे चर्चेत आली आहे. सिनेमागृहात प्रदर्शित झालेला मराठी सिनेमा श्रीदेवी प्रसन्न प्रेक्षकांना आकर्षित करण्यात यशस्वी यशस्वी ठरला. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. तर दुसरीकडे सईची छोटीशी भूमिका असणारा भक्षक हा चित्रपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेला. नेटफ्लिक्सच्या ट्रेंडिंग यादीत या सिनेमाचं दीर्घकाळासाठी अव्वल स्थान होतं. या दोन सिनेमांच्या यशानंतर आता सई नेमकं काय करते आहे असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला. याचेच उत्तर सईने तिच्या लेटेस्ट पोस्ट मधून दिले आहे. सईने एम एच जे साठी केलेल्या पोस्ट मध्ये म्हटले की, तुम्हाला माहित आहे का महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाची सर्वात कमाल गोष्ट कोणती? खुर्चीत बसूनही मला ती जशी आहे तसं वागता येतं. या कार्यक्रमासाठी शूटिंग करणं मिस करते, कारण एका वेब शो साठी माझं शूटिंग सुरू आहे. एकीकडे सईने या पोस्ट मधून हेही सांगितलं की ती सध्या एम एच चं शूटिंग करत नाही आहे, तर तिने दुसरीकडे ती वेब शो करत असल्याचेही जाहीर केले आहे. आता बॉलिवूडमध्ये सईचा दबदबा असताना ती मराठी वेब शो करते की हिंदी हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. सई लवकरच तिच्या आगामी प्रोजेक्ट बद्दल सविस्तर माहिती प्रेक्षकांसोबत शेअर करेल अशी अपेक्षा तिच्या चाहत्यांकडून आहे. तर मंडळी, तुर्तास इतकं. विश्लेषण आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.